मार ना बे जगण्या, बंदूक मार ना त्याले. माय मी गेम बी नाही खेळत तुले. मार लवकर बंदूक मार, ठट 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 मार. अबे थांब ना बे का भोल्या, पहिले येऊ तर दे म्हणलं त्याला समोर, मग मारतो ना म्हणलं त्याला बंदूक न. खेळू दे म्हणलं चुपचाप मला गेम.
अबे लेका जगन, का करू राहिला बे तू? तुला काय सांगितलं होतं मी ना? कोंबड्या पाहा सांगितलं होतं ना? तू इथं गेम खेळू राहिला का मोबाईल मध्ये?
बाबा कोंबड्या पाहू राहिला आहे ना, गेमी खेळू राहिला म्हणलं. हे का तर म्हणलं कोंबड्या चोरू राहिला आरामशीर, चढू द्या ना त्याले.
काय बे लेका जगन, मोबाईल मध्ये गेमच खेळत बसीन? हा अर्धा घंटा अभ्यास कर म्हणलं तर अभ्यास करत नाही. नाही तर म्हणलं गेम खेळू राहिला का मोठं.
बाबा ह्या वयात गेम नाही खेळणार तर गेम केव्हा खेळणार आहे म्हणलं मग तुमची वय झाल्यावर.
हो बे लेका जगण्या, तू इथं मस्त मोबाईल मध्ये गेम खेळू राहिलाय, तिकडे म्हणलं कोंबड्या गेल्या तर नाही ना कुठं?
हो बाबा कुठं नाही गेल्या कोंबड्या, कोंबड्याकडे लक्ष होतं मायवालं. आता इकडे म्हणलं गेम बी खेळू राहिलो होतो ना, कोंबड्या पाहू राहिलो होतो. मोजून घ्या म्हणलं कोंबड्या किती होत्या आपल्या पुऱ्या कोंबड्या.
आपल्यापाशी पुऱ्या कोंबड्या चाळीस होत्या, त्याच्यात म्हणलं दोन कोंबडे लालवाले होते, दोन कोंबडे पांढरेवाले होते. हाय ना म्हणलं पुरे बरोबर?
बाबा तुम्ही एक काम करा, कोंबड्या इथंच आहे, मी इथंच आहे ना तुम्ही इथंच आहे म्हणलं तर कोंबड्या मोजून घ्या म्हणलं, पुरे आहे का नाही आहे तर.
ठीक आहे म्हणलं, मस्त म्हणलं कोंबड्या किती काय ना किती नाही ना, मग दाखवतो म्हणलं तुले. याच्यातलं जर एक जरी कोंबडी कोंबडा जर गायब झाला तर मग तू आहे ना मी आहे म्हणलं.
ठीक आहे म्हटलं, मोजा म्हणलं कोंबड्या.
एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा एकोणीस वीस एकवीस बावीस तेवीस चोवीस पंचवीस सव्वीस सत्तावीस अठ्ठावीस एकोणतीस तीस एकतीस बत्तीस तेहतीस चौतीस पस्तीस छत्तीस सदतीस अडतीस एकोणचाळीस. अबे एकोणचाळीस आहे ना, एक कुठे गेला याच्यातला? चाळीस होते ना पुरे कोंबड्या. हा एक कुठे गेला म्हणलं, एक काय भाना याच्यातला का? अबे लेका जगण्या, चाळीस कोंबड्या होत्या ना बे, एकोणचाळीस दिसू राहिल्या आणि इथं म्हणले कोंबड्या, एक कुठे गेला? एक गायब झाला ना.
अहो बाबा कोंबडी गायब झाली का कोंबडा गायब झाला पाहून घ्या ना पहिला, म्हणजे पाहिले बरं होते.
कोंबडे आहे म्हणलं सगळ्या न, दोन पांढरेवाले कोंबडे आहे, एक लालवाला कोंबडे कुठे गेलं? हा लालवाला कोंबडे कुठे गेलं म्हणलं? अबे लेका पोट्या जगण्या, दोन पांढरेवाले कोंबडे होते न दोन लालवाले कोंबडे होते, त्याच्यातून फक्त लालवाला कोंबडे एकच दिसू राहिला. एक लालवाला कोंबडे कुठे आहे? कुठे आहे म्हणलं?
अहो बाबा लाल वाला कोंबडा म्हणलं ते का तो टाकावर उभा आहे, दिसून नाही राहिला का तुम्हाला?
अबे लेका ते वाला टाक्यावरचं कोंबडं नाही, एक कोंबडं दिसून नाही राहिला इथं. टाक्यावरचं जे उभं आहे म्हणलं ते एकच आहे ना इथं. एक कोंबडं कुठे आहे अजून? हा दोन कोंबडे लालवाले होते ना, एक कोंबडं दिसून नाही राहिला ना, हा कुठं आहे?
तर तेवढं तर माहित नाही म्हणलं बाबा, हे लाल वाला कोंबडा कुठे गेला आहे तर मग आम्ही कुठं घुसलं झालं.
अबे लेका पोट्या, तुला इथं म्हणलं कोंबड्या पाहायला पाठवलं होतं, तू इथं लेका मस्त गेम खेळू राहिला त्या मोबाईल मध्ये, इथं एक कोंबडं म्हणलं लाल वाला गायब झालं. हा कोणा चोरून तर नाही नेलं ना? लेका झाबऱ्या जा झाला उठ इथून. हा पाय लवकर घरी, पाय लवकर दाखव तुला आता, पाय लवकर घरी. अहो अन्न हो, जेवण करायला अन्न नऊ वाजून गेले सकाळचे, भूक लागून गेली आहे ना, अन्न जेवायला वाढणं.
बापा तुम्ही सात वाजता चहा आणि बिस्किट खाल्ला ना, मग आता काय भूक लागली तुम्हाला एवढ्या लवकर?
अहो सकाळी चहा आणि बिस्किट खाल्ल्यानं होऊन जाते काय? भूक नाही लागत का म्हणलं माणसाले? हा जा लवकर वाढू ना, वरण भात भाजी पोळी आण लवकर.
थांबा म्हटलं, एवढी घाई नका करत जाऊ, सुनबाईला विचारून पाहतो स्वयंपाक झाला का तर.
विचार ना तर मग लवकर, सगळ्या लोकांचे तर स्वयंपाक होऊन तयार आहे, नाही तर म्हणलं स्वयंपाक व्हायचा पताच नाही. विचार लवकर तुम्ही असून इले.
अहो सुनबाई, अहो सुनबाई, काय झालं म्हणलं सासूबाई, एवढा कल्ला काय करू राहिले तुम्ही? अहो सोनबाई, तुझ्या सासऱ्याला म्हणलं भूक लागली आहे तर स्वयंपाक झाला का म्हणलं, हेच विचारासाठी तुला बोलवलं. अहो सासूबाई, सकाळचे नऊ वाजले म्हणलं, त्या स्वयंपाकाकडेच लक्ष देत राहील तर बाकीचे घरचे म्हणलं कामधंदे कावा करीन? सडा सारून आहे, झाडझुड आहे, भांडे घासणं आहे, ते नाही करायला लागत का? स्वयंपाकच करत राहू. अहो सोनबाई, मी तशी नाही म्हणून आहे तुले, संध्याकाळच्या म्हणलं एक दोन पोळ्या असन तर देऊन दे म्हणलं तुझ्या सासऱ्याला, भूक लागली म्हणते. अहो सासूबाई, मी संध्याकाळी पोळ्या नाही टाकल्या होत्या ना, संध्याकाळी खिचडी केली होती मी ना. अहो तर सोनबाई, पोळ्या नाही केल्या तर मग खिचडी असेल ना संध्याकाळची, देऊन दे ना मग त्याले, हा? भूक लागली आमच्या जोरसे, देऊन दे खिचडी असेल तर. सासूबाई, जे संध्याकाळची खिचडी उरली होती की नाही ते सकाळीच म्हणलं जगांच्या बाबांना खाऊन घेतली, आता काहीच नाही म्हणलं खाले. बाबानं मारलं म्हणे.
कोण बेले का जगन लवडू करायला काय झालं?
बापा बापा बाबानं मला मारलं.
कोण बेले का जगण्या, काय केलं तू ना? तुझ्या बाबानं मारलं तुले, काय केलं आहे? कोण बेले का देवलाल, काय झालं? जगण्याला काय मारलं तू ना? बाबा मी कायले मारलं म्हणलं या पोट्याले? हो बेले का पोट्या जगण्या, मी मारलं तुले? अबे त्याला काय देवलाल, तुम्ही जगनले मारलं नाही तर मग तो असाच लवडू राहिला का म्हणलं बिन फालतू? बाबा मी जगनले मारलं नाही, मी फक्त शिवा दिल्या. अबे त्याला काय देवलाल, मग शिवा काय दिल्या? बा तुम्हाला नाही माहित म्हणलं काय झालं तर. ह्या पोट्याले काले कोंबड्या पाले पाठवलं होतं कोट्यावर, हे पोट्ट म्हणलं मोबाईल मध्ये गेम खेळू होतं ना, तिथं म्हणलं कोंबड्यातून एक कोंबडं गायब झालं, लालवाला लालवाला कोंबडंच नाही म्हणलं, दोन कोंबडे होते ना, एक कोंबडं गायब झाला, कोणा चोरून नेलं आणि कोण नाही तर माहित नाही, हे पोट्ट होतं तरी. अबे काय जगन, हे खरी गोष्ट आहे का? हे कोंबडं नाही दिसू राहिला म्हणजे हा गायब झालं का?
बापा मी तिथंच होतो कोंबड्यापाशी, आता ते लालवाला कोंबडा कुठं गेला ना कुठं नाही मला काय माहित, हा माझ्यावाला काही लक्ष नाही.
बाबा मी जाऊन पाहतो म्हणलं गावात, असं म्हणलं कुठं ना कुठं कोंबडं किंवा गेलो असं म्हणलं गावातच, तर चार पाच जणांना विचारून नाही पाहतो ना कोणाला कोणाला दिसला असं तर. ठीक आहे म्हणलं देवलाल, जाऊन पाहा बरं गावामध्ये, असं नस म्हणलं कुठं ना कुठं. हा दोन पाय. अबे लेका झबऱ्या झुम्मर मारती कुठं चालले म्हणलं हे सगळं सामान घेऊन? डोक्यावर गॅस हंडा, हातामध्ये थैले, अं, मारुतीच्या डोक्यावर म्हणलं गज, कुठं चालले? काही पार्टी वार्टी आहे का?
शिवलाल भाऊ, तुला काय घेणं देणं आहे? आम्ही गॅस हंडा घेऊन जाऊ का थैले घेऊन जाऊ का गंज घेऊन जाऊ, तुम्हाला करायचं काय का? माय बी मंदा मंदा चम्मच टाकत राहायला.
अबे लेका झबऱ्या, मी चम्मच नाही टाकू राहिलोय. कुठं चालले म्हणलं हे सगळं सामान घेऊन? हा कुठं चालले बा?
अगं आता शिवलाल भाऊ, तू का सीआयडी वाला होय? कुठं चालले, काय चालले, कुठं घेऊन चालला सामान? हा तुला करायचं काय, कुठं घेऊन जाऊ म्हणलं? ह्या तिकडे चाललं म्हणलं फिरायले. हा हे डोक्यावर हंडा मंडा घेऊन फिरायला चाललो, काय करतो सांग आता.
चाललं का शिवलाल भाऊ? तुला मोठी सवय बा, मा बी कुठं चालले, काय घेऊन चालले, हा काय करायचं आपल्याला? चाललं आपल्या कामाशी काम करायचं.
सांग बरं का बबन भाऊ शिवलाल भाऊले, माय बी तू तरी समजदार आहे बा. माय बी शिवलाल भाऊ म्हणलं केव्हा कोणी ग- काही घेऊन चाललं का कुठं चाललाय कुठं चाललाय, मग काय करायचं काही नाही, आम्ही नाही विचारत म्हणलं तुम्हाला, हा, काही घेऊन चाललं तर कुठं चालले म्हणून.
चालला बेले का जबऱ्या, ह्या शिवलाल भाऊ सगळं लागून काही फायदा नाही, आपल्याला टाइमपास होईन इकडं, चाल लवकर.
हो, ठीक आहे म्हणलं मारुती, चल चल.
अबे लेका बबन माऊली, माय बी यायची म्हणलं मोठी प्लॅनिंग चालू आहे. हा गंज आहे, थैले आहेत म्हणलं, सामान सुमान आहे न, गॅस हंडाई निवड आली आहे. यायची म्हणलं काही ना काही पार्टी आली काय वावरात. बघा आता शिवलाल भाऊ, आपल्याला काय करायचं आहे ते पार्टी करो का काही करो. आता त्याच्या पैशांचे सामान घेतलं, पार्टी करो का काही करो, आपल्याला करायचंच काय? अबे नाही ना लेका बाबा, तुला नाही समजत ते. आपण जाऊ तर म्हणलं यायच्या मांग मांग. हा कुठं चालली, हा काय करते, पार्टी करते का काय करते बा? पार्टी असन तर का बोकड्याचं मटण आहे का म्हणलं कोंबड्याचं चिकन आहे, हा? असं पोहतो सही. अबे शिवलाल भाऊ, आणशी का म्हणलं लाता खाची वेळ कोणाच्या मागं चालतं का? अबे चालला तू माया मागं मागं या म्हणलं तुम्ही दोघं. चला लवकर, पोहतो म्हणलं हे कुठं चालले तर. चल चल, ठीक आहे बा, चल. केला होता का रे शांताराम, पोरीच्या बापाला फोन केला होता का म्हटलं? का म्हणे मग? हो म्हटलं रेने बुडा, केला होता मी ना पोरीच्या बापाला फोन. तर पोरीचा बाप म्हणे काय म्हणे आता बैठक फैठक बसवता म्हणे, टाइमपास करता म्हणे, तर एक काम करून म्हणे फोनवरच म्हणे साखरपुडीची तारीख सांगून देईन म्हणे. हो का, म्हणजे बैठक फैठक घ्यायची गरज नाही बुवा, फोनवरच बुवा ते सा- साखरपुडी केव्हा घ्यायची आहे केव्हा नाही तर ते तारीख सांगणार आहे का? हो म्हणलं डेने बुडा, पोरीचा बाप म्हणे उद्या संध्याकाळी अजून फोन लावतो म्हणे, साखरपुडी केव्हा घ्यायची केव्हा नाही तर तारीख सांगून देईन म्हणे. हो, ठीक आहे म्हणलं शांताराम, चांगलं केलं म्हणलं हे पोरीच्या बापानं बैठक फैठक नाही घेतली तर माय बिनफालतू टाइमपास होते ना. फोनवर सांगून दिली बा साखरपुडीची तारीख केव्हा घ्यायची केव्हा नाही साखरपुडी, तर बरं राहते. हो डेने बुडा, बरं नाही तर का आता लवकरात लवकर म्हणलं साखरपुडी करून टाकू, धुमधडाक्यात म्हणलं लग्न उरकून टाकू झबरूचं. हो म्हटलं शांताराम, आता मला एकच नातू आहे म्हणलं झबरू, तर धुमधडाक्यात तर म्हणलं लग्न उडवणार असेल ना ते बँजो पँजो डीजे विजे सांगा लागेल ना लग्नामध्ये. हा पाहू म्हणलं आता डेनी बुडा, डीजे सांगायचा आहे का ते बँजो फँजो जे बँड पार्टी सांगायचे आहे, ते नंतर पाहू. पहिलं म्हणलं साखरपुडीचा दिवस तर येऊ दे. हा झाला का देवलाल भाऊ, नाराज दिसू राहिला म्हणलं तू? शांताराम भाऊ, आता म्हणलं नाराज नाही राहतो का आता? मा बी म्हणलं माझ्या घरचं म्हणलं ते लालवाला कोंबडं कोणा नेलं कोणा चोरलं तर माहीतच नाही. दोन लालवाले कोंबडे होते न दोन पांढरेवाले होते. लालवाल्या कोंबड्याचं म्हणलं एक लालवाला कोंबडं गायबच झालं. काय गोष्ट करतं का देवलाल भाऊ, आठ दिवस झाले आणि तुम्ही कोंबड्या नाही आणले आणि आता म्हणलं कोंबडं गायब झालं. हा कोण चोरलं तर नाही? हो ना सरपंच साहेब, आता तोच विचार आला माणसा मागा. मामी कोंबडे आणला तर आणला म्हणलं, चोरी चालली म्हणलं कोंबडे. साला काय करावं नाही काय नाही तर का समजतच नाही. आठशे रुपयाचा कोंबडा होतो ना. हो का देवलाल भाऊ, तुला कोणावर शक चाललाय का कोंबडं चोरू शकते बा म्हणून हे माणूस? हा बी शांताराम भाऊ, मला एकाच माणसावर चालला म्हणलं शक, ह्या कोंबडं चोरू शकते म्हणून शंभर टक्के गॅरंटी आहे. कोण का देवलाल भाऊ, कोण चोरला असं म्हणलं तू याला कोंबडा? सरपंच साहेब, काल मायवाला त्या शिवलाल सोबत भांडण झालं ना कोंबड्यासाठी, ते कोंबड्या जाते म्हणे त्याच्या घरी हागून ठेवते म्हणे, याच्यासाठी भांडण झालं होतं मायवाला त्याच्यासोबत. तर काल त्यानं मला धमकी दिली होती, उद्या तू आला कोंबडं गायबच चोरूनच टाकतो म्हणे, गायबच करतो म्हणे. तर मला त्याच्यावरच गॅरंटी आहे का त्याला चोरलाय बा. अगं आपण देवलाल भाऊ, मग तुला एवढी गॅरंटी आहे का शिवलालना कोंबडं चोरला आहे बा, मग तू त्याला जाऊन म्हणत कोण नाही? अगं आपण शांताराम भाऊ, आपण डायरेक्ट कसं म्हणावं म्हणलं त्याले, आपल्यापाशी काही ना काही सबूत लागेल ना. हा का त्यानं भाऊ कोंबडं चोरलाय म्हणून प्रूफ पाहिजे ना. हो म्हणलं देवलाल भाऊ, ही गोष्ट म्हणलं तू वाली खरी आहे, आपल्यापाशी सबूतच नाही आहे का शिवलालनं भाऊ कोंबडं चोरलाय म्हणून, तर डायरेक्ट म्हणलं त्याला म्हणावं कसं?
आता पहिलं म्हणलं शांताराम भाऊ गावामध्ये फिरून घेतो, कुठं म्हणलं काडी कोणत्यात, अं, कुठं म्हणलं उकंड्या फुकंड्यावर जर असं म्हणलं कोंबडं तर पाहून घेतो. त्याच्यानंतर म्हणलं पाहू म्हणलं कोणा कोंबडं चोरलं तर. ठीक आहे देवलाल भाऊ, पहिलं तू गावामध्ये घुमून घे, तुला कोंबडं नाही दिसलं तर मग पाहू म्हणलं का करायचं आहे ना का नाही तर. ठीक आहे शांताराम भाऊ, ठीक आहे ठीक आहे, येतो मग. हा ठीक आहे देवलाल भाऊ जा.
सरपंच साहेब आपल्या दुकानामध्ये हळदीचं पॉकेट, हिरोतीचं पॉकेट, हे लसण पेस्ट, चिकन ग्रेव्ही आहे का? आहे का ते?
अबे लेका झबरे, हे का चपलाचं दुकान होय का बे? हे किराणा दुकान होय ना, मग सगळंच भेटत ना किराणा दुकानामध्ये. असा विचारू राहिला लेका, जसं का तू म्हणलं चपलाच्या दुकानात आला.
अहो नाही हो सरपंच साहेब, विचारून घ्या लागते. कसं आहे माहिती आहे का तुम्हाला, कधी कधी नाही राहत म्हणलं किराणा दुकानामध्ये ह्या वस्तू, हा म्हणून विचारलं ते कामाचं.
हा ठीक आहे, अं, का पाहिजे सांग लवकर.
एक हळद पॉकेट द्या म्हणलं दहा रुपयावालं, एक हिरोतीचं पॉकेट द्या दहा रुपयावालं, एक लसण पेस्ट द्या म्हणलं पाच रुपयावाली, एक दहा रुपयाचा वाघमारे मसाला द्या, एक एव्हरेस्ट मसाला द्या म्हणलं पाच रुपयावाली, एक धनिया पावडर द्या दहा रुपयावाला, एक चिकन ग्रेव्ही द्या म्हणलं पंचवीसवाली, एक किलो तेलाचं पॉकेट द्या म्हणलं तो अंबू द्या, एक मिठाचा पुडा द्या म्हणलं निरमा शुद्ध नमक, अं, दहा रुपयाचा जिरं द्या, एक खडा मसाला द्या म्हणलं दहा रुपयाचा.
अबे लेका झबरे, कुठं चालला बे एवढं सामान घेऊन? हा मिठाचा पुडा, एक तेलाचा पॉकेट, धनिया पावडर, एवढं मसाला, वाघमारी, लसण पेस्ट, हिरोती, हळद, हे चालला कुठं घेऊन?
अहो सरपंच साहेब तुम्हाला काय करायचं आहे? मी कुठे नेऊ म्हणलं या वस्तू, तुम्ही फक्त द्यायचं काम करा. तुमचं किराणा दुकान आहे ना, पैसे घ्या ना सामान द्या.
हा ठीक आहे, मला काय करायचं आहे, दे म्हणलं थैला दे, त्या थैल्यामध्ये टाकून देतो सगळं सामान, दे थैला दे.
अहो सरपंच साहेब थैला न वैला कोण आणत बसते? पहा ना म्हणलं तुमच्या दुकानातला एखादी थैला असं जुना पुराणा, हा? मग आणून देईन म्हणलं तुमच्या दुकानात वापस, द्या म्हणलं त्या थैल्यात टाकून.
हा, ठीक आहे म्हणलं, आहे म्हणलं माझ्या दुकानात थैले जुने पुराणे, हा, देतो म्हणलं थांब.
अहो सरपंच साहेब थांबाले वेळ नाही म्हणलं मायापाशी, लवकर टाका म्हणलं त्या थैल्यामध्ये सामान आणि द्या म्हणलं थैला, आणि लिहून टाका म्हणलं त्या आपल्या डायरीमध्ये उधारीच्या.
अबे लेका जबऱ्या, ते उधारीची डायरी वायरी बंद केली म्हणलं मी ना, आता लिहित नाही. डायरेक्ट मला कॅशमध्ये पैसा द्या ना सामान घ्या, ते जमत नाही मला उधारीचा धंदा आता.
अहो सरपंच साहेब आता तुम्हाला तर माहित आहे मायावाला लग्न जुळलं आहे म्हणून, मग आता म्हणलं कार्यक्रम राहणार असेल मायावाल्या घरी, कथेचा कार्यक्रम, साक्षीगंधाचा कार्यक्रम, लग्नाचा कार्यक्रम, आता मला उधारी न्यास लागल ना, लिहून टाका ना एखादा म्हणतीन तीन पुरे पैसे.
हा ठीक आहे ठीक आहे, देतो म्हणलं सामान, थांब.
आपल्याला काय झुम्मर मारती, आता आपण किराणा दुकानामधून जे जे सामान लागते ते सगळं घेतलं. आता फक्त आपल्याला गॅस अंडा घ्यायचा म्हणलं शिजवासाठी आणि एक गंज घ्यायचा आहे ना, थैल्यामध्ये जे जे लागते म्हणलं चिकन शिजवासाठी हे सामान झालं ना.
हा ठीक आहे म्हणलं जबरू, मी एक काम करतो, माझ्या घरून म्हणलं जेवढं काही सामान लागते चिकन बनवासाठी तेवढं म्हणलं थैल्यात घेऊन येतो.
आपल्याला काय झुम्मर मी काय म्हणतो, वावरात गेल्यावर म्हणलं आपल्याला चिकनची भाजी शिजवा लागन, भात करा लागन, पोळे टाका लागन, त्याच्यापेक्षा एक काम करू ना, वावरामध्ये फक्त चिकनची भाजी शिजू ना, बाकी म्हणलं ते भात वात जे काही पोळ्या पोळ्या लागते ते घरूनच घेऊन जाऊ ना सर थैल्यामध्ये.
हो म्हणलं जबरू, आपण फक्त वावरामध्ये ते चिकनच बनवू म्हणलं कोंबड्याचं, बाकी म्हणलं सगळं म्हणलं घरूनच घेऊन जाऊ, भात पोळ्या ओळ्या हा जे लागते म्हणलं थैल्यामध्ये टाकून घरूनच घेऊन जाऊ, फक्त भाजी शिजू म्हणलं वावरात.
ठीक आहे म्हटलं झुमर, मी आणतो म्हणलं भात न मारती तू गंज न म्हणलं पोळ्या घेऊन ये घरून, न झुमर आणते म्हणलं सगळं सामान सुमान भाजीला लागणार.
हा ठीक आहे जबरू ठीक आहे, मी पोळ्या घेऊन येतो ना गंज घेऊन येतो.
हे घे म्हणलं जबऱ्या, थैल्यामध्ये सगळं सामान टाकून दिलं आहे, जेवढे काही तुम्ही सांगितले तेवढ्या वस्तू.
अरे झुमर मारती, घेतलं म्हणलं सगळं सामान, चाल लवकर.
अबे का जबऱ्या, इथं करतं का म्हणलं चिकन पार्टी?
अबे का मारत्या, हे वावर कोणाचं होय म्हणलं, तू ये वालं. मग आता तूच सांग म्हणलं आपल्या चिकन पार्टीसाठी होय चांगली जागा कोणती आहे तर, नाही तर म्हणलं साईडचे जे वावरातले लोक आहे त्याने आम्हाला चिकन पार्टी खासाठी, म्हणून म्हणतो चांगल्या चिकन ने.
अबे का जबऱ्या, तुला एवढी चांगली जागा दाखवली म्हणलं चिकन पार्टीसाठी, अजून कोणती जागा दाखवू तुले? हा ताजमहाल मध्ये चालते का मग चिकन बनवासाठी?
अबे का मारत्या, इथे होती म्हणलं चिकन पार्टी, पण कसं आहे साईडच्या लोकांच्या नाकामध्ये जर वास गेला म्हणलं चिकनचा तर ते काही थांबणार नाही, ते डायरेक्ट म्हणलं इकडे यायचे होय तर आपल्याला चिकन भेटणारच नाही, पुराचा पुरा म्हणलं ते खाऊन चालली जाईल. म्हणून म्हणतो का चांगल्या ठिकाणी नाही आम्हाला.
ठीक आहे म्हटलं जबरू, तुम्हाला एका ठिकाणी नेतो मला चांगली जागा आहे, तिथं कोणी येत बी नाही, सांगसून जागा बी आहे, हा? कोणी येत नाही म्हणलं तिकडं, चला लवकर.
हा ठीक आहे चल.
अरे बाबा जबरू, सगळं तयार आहे म्हणलं इथं, पाणी आहे, थैल्यामध्ये सगळं माल मटेरियल बी आहे, गंज बी तयार आहे, गॅस हंडा तयार आहे, शेगडी तयार आहे. सांग म्हणलं काय करायचं आहे?
अबे का मारते, आता काय करायचं आहे काय नाही ते मला विचारतं बा तू.
अबे लेका जबरे, तसं नाही ना बेदे, तू म्हणलं शांताराम काकासोबत जास्त राहते का नाही पार्टी पार्टीत, तर तुला म्हणलं पार्टीचा अनुभव जास्त आहे, कसं काय करते बा पार्टीमध्ये तर, म्हणून तुला विचारलं आहे आता काय करायचं बा. हो बेले का जबऱ्या, सांग बरं, आम्हाला काही तेवढा अनुभव नाही मला या पार्टी पार्टीला, तू सांग आता काय करायचं मला, पहिली प्रोसेस काय?
ठीक आहे म्हणलं मारती, सांगतो म्हणलं तुले पहिली प्रोसेस काय आहे पार्टीची. हा अं, झुमर तू एक काम कर, त्या थैल्यातला कोंबडं काढ आणि त्याला म्हणलं इस्त्यावर भाज. हा भाज म्हणजे चांगला, हा त्याला म्हणलं पुरा गरम कर, आणि त्याचे पुरे साल्ट सुलट पंख पंख आहे ना पुरा काढून टाक.
ठीक आहे मला जबरू, थैला तो कोंबडा काढतो ना, भाजतो मला त्याला मी.
मारती झुमर कोंबडं भाजतपर्यंत तू एक काम कर, ह्या थैल्यातलं सगळं मटेरियल आहे म्हणलं सगळं तू काढून ठेव, ठीक आहे ना. त्याच्यातलं म्हणलं शील साल ते लसण लुसन काय आहे ते म्हणलं ते पुरं कापकूप करून तू सगळं तयार कर.
ठीक आहे जबरू, ना तू काय करतो?
अबे लेका मारत्या, मायापाशीच तर मेन काम आहे बे. मग आहे बेन ते म्हणलं आता गॅस हंडा लावा लागते, शेगडी लावा लागते, चालू करावं लागते, आणि त्याच्यावर म्हणलं ते गंज ठेवून म्हणलं त्याला सातरणे फातरणे करावं लागेल ना तयार ना, तेव्हा पण म्हणलं झुमर ते कोंबडा भाजबूज करून म्हणलं ते पुरं साफ होऊन जाते. मग कापकूप केला दिले का टाकला म्हणलं गंजामध्ये.
हो म्हणलं जबरू, बरोबर आहे म्हणलं, ते गंज वंज म्हणलं ठेवू म्हणलं त्या शेगडीवर, गॅस अंडा चालू कर आणि त्याच्या म्हणलं तेल बेल टाकून मला सगळं कांद्याची सातरणे वातरणे देऊन दे.
ठीक आहे म्हणलं, चला आता लवकर म्हणलं आपापले कामं करा, जे कामं दिले आहे तुम्हाला ते म्हणलं सगळं रेडी करा लवकर, नाही तर कोणी येऊन जाईल म्हणलं अजून तर बेकार काम होऊन जाईल, चिकन पार्टी म्हणलं कॅन्सल होऊन जाईल. हा घ्या म्हणलं लवकर करा.
अबे का जबऱ्या, तो गंज म्हणलं अजून गरमच नाही आला बाबा, पंधरा मिनिटापासून त्या गंजापाशी आले काय, टाकणं तेल टाकणं त्याच्या दे ना म्हणलं सातरणी.
अबे का मारते, पहिलं गंजाले म्हणलं गरम येऊ द्या लागते, त्याच्यानंतर तेल टाकून म्हणलं भेद्र कांदे लसण वसन सगळं पेस्ट वेस्ट म्हणलं टाकून म्हणलं जे सातरणे मारा लागते, समजत नाही लेकाले काहीच.
ठीक आहे म्हणलं जबरू, दे म्हणलं सातरणी दे.
अबे का झुमऱ्या, कोंबड्याला भाजलं ना पुरं, हा चांगला झाला का सपा?
अबे का जबऱ्या, चांगला भाजलं म्हणलं कोंबड्याले, त्या पुरे म्हणलं पक्का वाका जे काय आहे म्हणलं साल्ट सुलट सगळे म्हणलं क्लिअर करून टाकले, सप्पा करून टाकलं त्या कोंबड्याले.
पहिले काय झुमरे त्या कोंबड्याला म्हणलं सफा करून ठेवून दिलं त्या वाटक्यामध्ये, त्या बोट्या कोण करून त्याच्या इकडे म्हणलं तेल बी येऊन गेलं गरम हो सातर नाही देतो आणि तू त्या बोट्या करायच्या अजून कर म्हणलं लवकर बोट्या कर त्या कोंबड्याच्या.
हो ठीक आहे म्हणलं जबरू पाच मिनिटात म्हणलं बारीक बारीक बोट्या करतो म्हणलं कोंबड्याच्या.
अबे काय झुमरे लवकर म्हणलं त्या कोंबड्याच्या बारीक बारीक बोट्या कर. इकडे म्हणलं तेल वेल म्हणलं सगळं साधन नाही जमीन जाईन मग कोंबड्याच्या बोट्या टाकशील काय गंजामध्ये, बारीक कर लवकर.
ठीक आहे म्हणलं जबरू मी करतो म्हणलं बारीक बारीक बोट्या कोंबड्याच्या. तेव्हा पाहता म्हणलं तू सात नाही दे म्हणलं हे कांदे वांदे भेजा भेजा लसणीचा पेस्ट वेस्ट टाक म्हणलं त्याच्यात हिरोती विरोती मीठ मीठ हा सगळं म्हणलं धनिया पावडर की टाक. हा तेव्हा पाहता म्हणलं हे बारीक बारीक बोट्या होऊन जाते कर म्हणलं सात नाही दे तेव्हा पाहता.
ठीक आहे झुमर मी सातरणी देतो म्हणलं तेव्हा बंद, तू बारीक बारीक बोट्या करून ठेव, कर लवकर.
हा बाई का जबरे आता दिलेला म्हणलं कोंबड्याच्या बोट्या करून हा मोठा घाई करेल का सात नाही जमीन जाईल सात नाही जमीन जाईल. आता बारीक बारीक बोट्या केल्या ना टाकलं म्हणलं त्या गंजामध्ये झालीच ना का तुम्ही अजून सात नाही.
बस म्हणलं झुमर झाली म्हणलं आता सातरणी टाकतो म्हणलं आता कोंबड्याच्या बोट्या. बस बस झाली आता
टाक म्हणलं जबऱ्या लवकर म्हणलं त्या गावरानी कोंबड्याच्या बोट्या टाक त्या गंजामध्ये ना शिजू दे म्हणलं ते भाजी. हा टाक लवकर.
झालं म्हणलं मारती आता बोट्याच टाकतो म्हणलं कोंबड्याच्या, टाकतो टाकतो.
टाकल्या का रे जबरू कोंबड्याच्या बोट्या टाकल्या ना म्हणलं गंजामध्ये?
हो का बे मारत्या टाकल्या म्हणलं कोंबड्याच्या बोट्या टाकल्या ना बाबा गंजामध्ये, दिसून नाही राहिला का कोंबड्याचं चिकन शिजू राहिला तर.
किती वेळ लागणार रे जबरू? हा हे चिकन शिजाले म्हणलं किती वेळ लागणार?
बे का झुमरे गावरानी कोंबड्याचं चिकन होय म्हणलं हे, त्या देशी कोंबड्याचं चिकन शिजायला म्हणलं वेळ लागते, हे आपल्या गावातल्या कोंबड्याचं चिकन शिजायला वेळ नाही लागत. बस म्हणलं पाच मिनिटात शिजूनच जाते आता.
हो ठीक आहे बा जबरू शिजू म्हणलं भूक लागून गेली चहा माय बिना खूप दिवसात म्हणलं गावरानी कोंबड्याचं चिकन नाही खाल्लाय. इथं म्हणलं कोणी आले नाही पाहिजे बा नाही ते म्हणलं मधामध्ये टाक टाकून.
पहिले का मारत्या येणार नाही ना म्हणलं इकडे कोणी लोक.
पहिले का जबऱ्या इकडे कोणी येत नाही. इकडे म्हणलं माया वावराच्या शेवट शेवट आलोय आपण. तिकडे जर माया कोट्याकडे जर केलं असतं म्हणलं आपण हे चिकन तर तिकडे आले असतं म्हणलं, पण इकडे नाही कोणी.
हेच म्हणून राहिला रे बा मारत्या, नाही तिकडे म्हणलं चार पाच जण जर आले ना लोक माय बी म्हणलं हे गंजातलं चिकन म्हणलं तेच खाऊन टाकन, आपल्याला लेकी भेटणार नाही बोटी.
अबे घे ना बे जबऱ्या झाला असं ना म्हणलं ते कोंबड्याचं चिकन तू तर म्हणे लवकर शिजते म्हणे ते गावरानी कोंबड्याचं चिकन झाला असं ना.
बस म्हणलं झुमर आता फक्त दोन मिनिटात म्हणलं आपलं चिकन शिजूनच जाते.
आबे का जबऱ्या कवा शिजर म्हणलं ते चिकन इथं म्हणलं सकाळपासून आलाय म्हणलं माणूस या चिकनच्या पार्टीसाठी अजून म्हणलं पोटामध्ये अन्न नाही लवकर शिजू बा.
पहिले काय झुमर मारती चिकन शिजू बिरालाय. तुम्ही एक काम करा त्या थैल्यातलं म्हणलं भाताचा गंज न ते म्हणलं पोळ्या काढा. हा पोळ्या आणल्या ना आपण भात न पोळ्या मग काढून ठेवा ना म्हणलं ते सगळं तयार करून ठेवा, मी चिकनचा गंज उतरवतो आता.
ठीक आहे म्हणलं जबरू तू गंज उतरू म्हणलं भाजीचा. आम्ही म्हणलं त्या थैला तू भाताचा गंज आणि त्या पोळ्या काढतो. हा घे मारती. ठीक आहे म्हणलं झुमर घे जबरू लवकर म्हणलं त्या भाजीचा गंज उतरू आम्ही भाताचा गंज त्या पोळ्या काढतो. हा घे म्हणलं लवकर घे.
हो का बे काढा म्हणलं त्या थैल्यातून म्हणलं भात न त्या पोळ्या तर काढा काढा लवकर. घे रे झुमर तुला खूप भूक लागली होती ना, घे म्हणलं आता टाटा वाटा वाढून झाले म्हणलं सगळे, इथंच म्हणलं सगळं ठेवलं आहे. हा चिकनचा गंज बी इथंच आहे, भाताचा गंज बी इथंच आहे, आणि सगळ्या पोळ्या पोळ्या इथंच आहे. आपापल्या हातानं घ्या न खा म्हणलं.
हा ठीक आहे मला जबरू, आता पाहतो मला तुझ्या हातची मला चिकनची भाजी कशी का जमते, अं, कशी का लागते तर पाहतो मग आता.
पहिले काय झुम्मर, तू फक्त माझ्या हातची म्हणलं एक वेळा चिकनची भाजी खाऊन पाय, मग का म्हणशील माहितीये का, हरदम तू तू या घरी बोलूशील का मला चिकनची भाजी करायला, खाऊन पाय.
पहिले काय झुमरे, हा झबरूच्या हातची म्हणलं चिकनची भाजी बी एक नंबर बनते ना मटनची भाजी बी एक नंबर बनते, काही टेन्शनच नाही. अंड्याची भाजी, मटनची भाजी, चिकनची भाजी, कोणती भाजी म्हणलं एक नंबर टेस्टीच बनवते. हो आता मारती खबरच पाहतो बाबा कशी काय लागते ना कशी काय राहतो.
चल मग झुम्मर मारती, चला मग करा म्हणलं आपली चिकन पार्टीला सुरुवात करा, हा? करा म्हणलं चालू.
पहिले काय झबरे बरा शहाणा दिसते बी तू तर. आपण तिघच म्हणलं चिकन खाते काय, चिकन पार्टीची सुरुवात म्हणलं आपण तिघच नाही करू, आपले मित्र आहे म्हणलं वाट पाहणारे. हा ठीक आहे म्हणा, आम्हाला आमंत्रण नाही दिलं म्हणून चिकनचं, तर तेल बी सांगा लागेल ना.
अरे हो का मारते, मा बी आठवण की बरी दिली म्हणलं तुला. हा तर एक काम कर, तूच म्हणलं आमंत्रण देऊन दे म्हणलं आपल्या मित्राले, हा सांगून दे.
या म्हणलं मित्रांनो, हा चिकन खाली या म्हणलं फर्स्ट क्लास पैकी गावरानी कोंबड्याचं चिकन होय. हा भाजी बी तयार केली आहे म्हणलं झबरू ना, एक नंबर भाजी बनवली आहे. तर या म्हणलं तुम्हाला आमंत्रण देतो. हा या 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 लवकर या, आम्ही नाही चालू नाही केलं अजून. या म्हणलं तुम्ही आल्यावरच म्हणलं आम्ही चालू करतो. हा या लवकर या म्हणलं, आम्ही वाट पाहतो म्हणलं तुमची. पण आता म्हणलं या चिकन पार्टीचा व्हिडिओ कसा काय वाटला तुम्हाला तर कमेंट करून म्हणलं सांगा म्हणलं ना. चांगला जर वाटला असेल तर चॅनलला म्हणलं सबस्क्राईब करून टाका आणि व्हिडिओला पण लाईक करा, म्हणजे असेच मजेदार व्हिडिओ आमच्या चॅनलला येत राहते. ठीक आहे मित्रांनो, चला मग या मग लवकर, चला मग आता भेटू म्हणलं पुढच्या व्हिडिओमध्ये. त्यानंतर म्हणलं नमस्कार.